नमस्कार मंडळी, जय शिवराय. दंगल संवेदनशील विषय आणि त्या दंगलीमध्ये काय काय होतं, किती मुडदे पडतात, किती हकनाक बळी जातात आपण अनुभवतो. ब्याण्णव त्र्याण्णवची दंगल अशीच भयावह होती आणि तशीच भयावह दंगल मिरजेची देखील होती. मिरज दंगल या विषयावरती, मिरज दंगलीच्या घटनेवर आधारित एक नाटक रचलं गेलं आणि ते नाटक आज गिरगावच्या साहित्य संघ मंदिरात सादर झालं. आपल्यासोबत त्या नाटकातलं शंकर नावाचं पात्र आहे. मित्रा नमस्कार.
नमस्कार.
काय रोल होता तुझा या नाटकामध्ये आणि काय त्याच्यातून शिकायला मिळालं, काय संदेश दिला तुझ्या रोलच्या माध्यमातून या नाटकातून?
अ, मी मिरज दंगल या नाटकामध्ये शंकरचं पात्र करतो आणि अ, हे खूप चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी, कारण मी खूप असा चिडक्या स्वभावाचा आणि हे समंजसपणाचं जे कॅरेक्टर होतं, तर मग ते स- साकारताना थोडं मला हे झालं की आता याचा अभ्यास कसा करू, पण मी तरीही प्रयत्न सुरू ठेवले, ते कॅरेक्टरवर लिहित गेलो सतत, अ, अभ्यास केला, तो त्याच्यातून मला ते कॅरेक्टर सापडत गेलं आणि मी अजून अभ्यास केल्यानंतर माणूस प- प्रिपेअर होतो, तसंच मी अभ्यास करत राहिलो आणि ते पात्र साकारू शकलो.
रोल होता. हां,
अ, आपण म्हणतो की माणूस म्हणजे माणसाला माणुसकी हवी. आपण आता सध्या बघितलं की प्रत्येक आपापल्या धर्मात बिझी, म्हणजे हा माझा धर्म मोठा, मी हे ते असं तसं.
धर्मात बिझी म्हणण्यापेक्षा धार्मिक कट्टर लोक भरपूर आहेत, कट्टरता बाळगणारे.
हां, बरोबर बरोबर. सो ते धर्म थोडा बाजूला ठेवून जर आपण माणुसकी माणुसकीने एकमेकांशी कनेक्ट झालो तर आयुष्य खूप सुंदर आहे. आणि हीच इच्छा आहे की सगळ्यांनी माणुसकीने राहा, व्यवस्थित राहा. बाकी काय हे असं अं, मी हा नेतृत्व करतो, हे करतो, ते करतो, याची काही गरज नाही तुम्हाला. परत अं, बाहेर हे जास्त काही नाही, चार लोक ओळखतात आणि परत की अरे मी हे केलं ते केलं, असं काही नाही. माणुसकीने राहिलात तर तुम्हाला पूर्ण जग ओळखेल.
या मिरज दंगलीमधून धर्म जातीच्या पलीकडं माणूस आणि माणुसकीचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलेलं आहे. आपण या शंकरला त्याच्या अभिनय प्रवासाला शुभेच्छा देऊया. मित्रा, शुभेच्छा तुला खूप खूप.
धन्यवाद धन्यवाद.